हॅलो गाईज, माझी बहीण माझ्या बहिणीचं एअर होस्टेसची ट्रेनिंग आहे, तर ती चालली आहे पुण्याला. बाय बिट्टू. आम्ही तिला सोडायला आलेलो आहे सर्वे. मावशी पण आलेली आहे. मावशीचं मावशी इमोशनल झाली बघा.
काम आहे तुझं ना. हा ना, चांगल्या याच्यासाठी चालले आहे ना, काय रडा लागते?
बघा, ते पण इमोशनल झाली.
की बरं रडत आहे? ए बिट्टू जा.
ते पण इमोशनल झाली.
ए बिट्टू जा, बस सीटवर बस.
जा, बसून जा. ठीक आहे, जाऊ दे, लढू नको. येईन ते, बनव ना ते एअर होस्टेस इथे.
जा बिट्टू.
जा, बाय बाय. पार्थ पण लढत.
उभी राहिली मग अजून नाही भी. चल जा. हॅपी जर्नी. फोन लावशील.
Bye bye, happy journey, bye bye.
पण त्याला तेवढंच आहे ना काय.
बस झाली ओव्हर ऍक्टिंग. नाही ग, लडू कशाला राहिली? हे पण लढत आहे. जायच्या पहिल्या दिवशी बोलत नव्हती बरं, बघा आता लढणं सुरू आहे हिचं. मम्मी पण खूप लढत आहे. स्टॉल
त्याच्या
तिथंच होता वाटते, माझ्यापाशी नव्हती. स्टॉल विसरली होती. बाय बिट्ट, मिस you, बहुत मिस करेंगे हम. कपडे घे. पप्पा पण गेलेले आहे तिच्यासोबत माझे. बघा, हे फिरून आली कशी. थांबा दोन मिनिटं, इथं खूप गडबड चालू आहे भाई. महिन्याचे वीस हजार भरायला लागते तिचं ऍडमिशन साठी. खूप आता खूप जास्त मेहनत करायला लागतं. एअर होस्टेस बनणं म्हणजे काय मोठी गोष्टी, खूप मोठा आहे ना, त्याच्यासाठी किती लागते बापरे दिमाग, मला माहित नाही.
पाऊस चालू आहे, बाहेर अंगणात गेली असं पाण्यानं चालली जाते.
आणि बाय बाय, त्यांची गाडी निघत आहे. आणि एअर होस्टेससाठी किती साऱ्या जणांचं स्वप्न आहे, तिचं स्वप्न पूर्ण करून राहिलं म्हणजे तिला पण खूप प्राऊड फील होऊ राहिलं. आणि माझे माझ्या ते झाल्याच्या नंतर माझ्या मम्मी पप्पाला खूप प्राऊड फील होईल, आमच्या पूर्ण फॅमिलीला होईल. बाय. गाडी हुईंग हुईंग करताय, झुईंग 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 चाललीच नाही. कोठाशी.